हा बोला. सर सर एक मिनिट सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट ठीक आहे. Will of the party म्हणजे पक्षाची इच्छा या नावाखाली जो चुकीचा अन्वयार्थ आज प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केलेला आहे या निर्णयातून, तो लोकशाही विरोधी आहे असं माझं पहिलं मत आहे. या निर्णयामुळे उद्धव ठाकरे साहेबांना वाईट वाटायला पाहिजे किंवा शिवसेनेचा त्यांच्यासोबतच्या शिवसेनेला वाईट वाटायला पाहिजे एवढाच हा मुद्दा मर्यादित नाही, कारण की एक असंवैधानिक पायंडा पाडणारा हा निर्णय आहे. त्यामुळे दहाव्या परिशिष्टाचा अत्यंत चुकीचा अर्थ काढताना सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या काही महत्वाच्या निर्णयांचा अपमान करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन याबद्दल दाद मागणं हा का हा पर्याय आहेच, परंतु जो अपमान केलेला आहे तो कोणत्या कोणत्या गोष्टीचा केलेला आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने पाच साडेपाच महिने या सगळ्या प्रकरणावर चर्चा करून आर्ग्युमेंट्स ऐकून हे सांगितलेलं होतं की भरत गोगावले यांची व्हीप म्हणून जी नेमणूक केलेली आहे ती बेकायदेशीर आहे, इल्लीगल हा शब्द वापरलेला आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं की एकनाथ शिंदे यांचा गटनेता म्हणून नेमणूक करताना तेव्हाचे राहुल नार्वेकर जे अध्यक्ष विधानसभेचे आहेत त्यांनी त्यांना मान्यता देणं हे इल्लीगल आहे असं सांगितलेलं होतं. या दोन्ही गोष्टींचा कोणताही मागमूस न ठेवता जो निर्णय देण्यात आलेला आहे तो अत्यंत चुकीचा आणि सर्वोच्च न्यायालयाचा अपमान करणारा आहे. त्यामुळे काही दिवस या निर्णयामुळे काही दिवस असत्य जे आहे ते सत्याचे कपडे घालून फिरू शकणार आहे, परंतु शेवटी हे हे थोडक्यात मिळालेलं जीवनदान आहे. सर्वोच्च न्यायालय नक्कीच असत्याला उघडं पाडेल असं आपण म्हणू शकतो. पण त्यांनी व्हीपची सुद्धा नियुक्ती अवैध ठरवलेली आहे आणि हा एक अत्यंत गंभीर असा घटनात्मक अपघात आहे हा निर्णय म्हणजे, कारण की आपण पाहू शकतो की साधारणतः कोणीतरी अपात्र ठरायला पाहिजे. जर एकनाथ शिंदेसोबतचे सगळेजण पात्र आहे असं समजू तर मग उद्धव साहेबांसोबतचे लोक अपात्र ठरवायला पाहिजे, त्यांना सुद्धा पात्र ठरवलेलं आहे. त्यामुळे एकाच पक्षात दोन पक्ष असं एक विचित्र परिस्थिती यांनी निर्माण केलेली आहे. एका पक्षामध्ये दोन पक्ष, एका पक्षाचे दोन कार्यालय असं सगळं जे तयार केलेलं आहे ते संविधानाला मान्य होऊ शकेल का हा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात नक्कीच नेण्यात येऊ शकेल. याच्यामध्ये मला असं वाटते की एक अत्यंत फिल्मी स्टोरी सगळी दडलेली आहे आणि त्यामुळे खून झालेला आहे लोकशाहीचा, परंतु कोणाचाच खून झाला नाही. नो वन किल्ड जसिका अशासारखी ही केस तयार केलेली आहे की कोणीच अपात्र नाही, सगळेजण पात्र आहे. हा अत्यंत विचित्र निर्णय आहे आणि याला नक्कीच आव्हान द्यायला पाहिजे.
नाही, याच्यामध्ये उद्धव ठाकरेंतर्फे बाजू मांडताना कोणत्याही कमतरता राहिलेल्या नाही, पण जो आपण त्याला म्हणतो की इच्छाशक्ती ही कोणाच्या बाजूने आपली असते त्यानुसार, आणि जे खूप हुशार असतात त्यांना बेकायदेशीर एखादी गोष्ट सुद्धा घटनात्मक चौकटीत बसवता येऊ शकते. तसा प्रकार अनेकदा आपण वेगवेगळ्या न्यायनिवाड्यांमध्ये बघत असतो दुर्दैवाने, आणि तो तोच प्रकार इथे झालेला आहे. इथे बेकायदेशीरतेला प्रस्थापित करण्यासाठीच अनेक डोके कामाला लागले होते कदाचित, आणि त्यातून हा निर्णय आलेला आहे. त्यामुळे हा बेकायदेशीर आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
आता पुन्हा सर्वोच्च न्यायालयात गेल्यानंतर पुढच्या विधानसभेच्या निवडणुका लागण्याच्या आधी निकाल येईल असं वाटतंय?
बघा, सर्वोच्च न्यायालयामध्ये गेल्यावर त्याला किती दिवस लागतील हे आपल्याला माहिती नाही. काही महिन्यामध्ये निकाल लागू शकेल, कारण की सर्वोच्च न्यायालयाला प्रकरण ऑलरेडी माहिती आहे. सर्वोच्च न्यायालयाने प्रायमा फेसी डिटर्मिनेशन असा शब्द वापरला होता, त्याचा अर्थ यांनी असा घेतला की सगळे पुरावे घ्यायचे आणि साक्षी पुरावे सुद्धा घेतले, जेव्हा की समरी प्रोसिडिंग चालवायची असते, आणि त्याच्यामधून मग कन्फ्युजन तयार करण्यासाठी वाव निर्माण करण्यात आला मुद्दामून. ते कन्फ्युजन जे आहे तेच आजच्या निर्णयाचा बेसिस धरलेला आहे.
जवळ
कन्फ्युजनच्या आधारावर एखादा निर्णय अशा प्रकारे होणं हे अत्यंत दुर्दैवी आहे.
सर्वोच्च न्यायालय दरडावल्यानंतर हा निर्णय देण्यात आला.
तात्पुरतं जीवनदान आहे म्हणजे सर्वोच्च न्यायालय हा निर्णय नक्कीच रद्द करेल आणि एकनाथ शिंदेसोबतचे जे सगळे आमदार आहेत अडतीस जण, त्या सगळ्यांनाच ते अपात्र करेल असं मला स्पष्टपणे वाटतं.
सर साहब, हिंदी में बता दीजिए क्या कुछ आज हुआ। शिंदे साहब की शिवसेना को आगे शिवसेना करार दे दिया गया, ना कोई अपात्र हुआ, फैसला कर दिया।
देखिए, शिंदे साहब के शिवसेना को जो मान्यता आज दी गई है वो एकदम गलत है, ऐसा मेरा कहना है, क्योंकि दो हज़ार उन्नीस में शिवसेना प्रमुख करके उद्धव साहब ठाकरे ने ही एबी फॉर्म पे सिग्नेचर करके सबको कंटेस्ट करने के लिए टिकट दिया था, उसी के आधार पर वो सब खड़े हुए थे. अभी आज अचानक उठकर ये नहीं कह सकते कि हम उनको मान्यता नहीं देते, वो पक्ष प्रमुख नहीं है. फिर आपने दो हज़ार उन्नीस में उन्हीं उन्हीं के सिग्नेचर के आधार पर जो एबी फॉर्म भरा है, जो जिसको इलेक्शन कमीशन ने भी स्वीकारा है, तो उसकी कुछ मान्यता है कि नहीं, इसके बारे में सोचना चाहिए. इसलिए मुझे लगता है कि सर्वोच्च न्यायालय में जाना बहुत आवश्यक है, ना कि उद्धव ठाकरे इनके लिए, ना कि शिवसेना पक्ष के लिए, लेकिन लोकशाही लोकतंत्र को बचाने के लिए इसका एक अच्छा निर्णय सर्वोच्च न्यायालय से आना चाहिए.
क्या ये फाइनल फैसला समझे, जो फैसला आज हुआ है फाइनल फैसला समझे कि आगे लड़ाई और लंबी होगी?
नहीं नहीं ये फाइनल फैसला नहीं है. ये जो फैसला दिया गया है वो बहुत सारे गलतफहमियां क्रिएट करने वाला है. आ, किसी ना किसी को अपात्र तय करना ये जरूरी था, लेकिन सभी को पात्र तय किया गया, डिक्लेयर किया गया कि सभी लोग पात्र है. और मुझे लगता है कि ये लोकतंत्र की विडंबना है. ड्यू प्रोसेस ऑफ लॉ जिसे कहते हैं कि कानूनी प्रक्रिया जो फॉलो होनी चाहिए वो इसमें कुछ हुई नहीं है और अनैतिकता को प्रस्थापित करने वाला निर्णय है, इसलिए इसको चैलेंज करना बहुत जरूरी है.
तो सर साहब, मैच फिक्सिंग हम सुनते आ रहे थे, क्या यहाँ पर भी फिक्सिंग ऐसा माहौल लग रहा है।
एबी फॉर्म आणि चिन्ह वगैरे पण बघा चिन्ह चिन्ह विभागली गेली म्हणून.
क्या बोला?
मैच फिक्सिंग का नाम सुना था, अभी न्यायालय में
नहीं, अभी ये तो बात हम नहीं कह सकते मैच फिक्सिंग है कुछ है, इसका जवाब हम नहीं दे सकते हैं. लेकिन ये तो जरूर दिखता है कि बहुत सारे लोगों के हाथ और दिमाग इस तरह का जजमेंट लेने में लगे हैं और उनका सभी का हमने आदर करना चाहिए. एक तो निर्णय तो साहब के सिग्नेचर से पारित हुआ है, लेकिन उसमें बहुत सारे दिमाग लगे ये हम कह सकते हैं और वो उनका अधिकार भी है सबका सलाह लेना. लेकिन जिस जिसकी उन्होंने सलाह ली है उन्होंने लोकतंत्र की हत्या की, ऐसा मैं कह सकता हूँ.
सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट कब पहल करेंगे? सुप्रीम कोर्ट कब पहल करेंगे? Supreme court.
Certified copy मिलने के लिए अर्जी की है, उसके बाद वो मिलने के बाद उसकी स्टडी करके सुप्रीम कोर्ट में जरूर इसके बारे में अपील की जाएगी. बघा, विधिमंडळ पक्ष आणि त्याला महत्व देणं हे अत्यंत चुकीचं आहे, कारण की विधिमंडळ पक्षाचं आयुष्य केवळ पाच वर्षाचं आहे. निवडून आलेले आमदार त्यांनी विधिमंडळ पक्ष तयार होत असतो, जेव्हा की राजकीय पक्ष जो आहे ती कायमस्वरूपी रजिस्ट्रेशन झाल्यापासून नंतर कायमस्वरूपी आयुष्य असलेली गोष्ट आहे. त्यामुळे विधिमंडळ पक्षाला अवास्तव महत्व देणं आणि तेच राजकीय पक्ष आहे असं ठरवणं ही सुद्धा या निर्णयातली अत्यंत महत्वाची गंभीर चूक आहे. Thank you.